नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या उन्हाळा चालू आहे, त्यामुळे उष्णता वाढल्यामुळे आपली जनावरे काय करतात की ढसाढसा पाणी पितात, त्यामुळे चारा व्यवस्थित खात नाहीत आणि चाऱ्याची क्वालिटी जर त्यातल्या त्यात जर चांगली नसेल तर त्यांचे पचन आपल्या जनावरांवर होत नाही, त्यामुळे आपल्या जनावरांचे दूध उत उन्हाळ्यामध्ये कमी येते. त्याचबरोबर काही जनावरे पाणी आवश्यकतेप्रमाणे पित नाहीत म्हणून त्यांना डिहायड्रेशनचा प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून आपण आपल्या जनावरांची पचनक्रिया व्यवस्थित राहण्यासाठी त्यांनी पाणी भरपूर पिण्यासाठी हिमालय बत्तीसा आणि रुचामॅक्स या नावाच्या आयुर्वेदिक पावडरी त्या जनावरांना खाऊ घालणे आवश्यक असते. काही पशुपालक या पावडरींचा वापर करतात, पण त्यांना योग्य पद्धतीने ही पावडर कशी वापरावी याची माहिती नसल्यामुळे त्यांना अपेक्षित परिणाम दिसत नाहीत. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये हिमालय बत्तीसा व रुचामॅक्स या पावडरचा वापर कधी करावा, कोणत्या परिस्थितीत याचा वापर केला तर चांगला फायदा होतो व यामध्ये कोणते घटक आहेत याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ जे अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. मित्रांनो, या दोन्ही पावडरचा वापर कधी करावा हे सांगण्यापूर्वी कसा करू नये हे सांगणे खूप महत्त्वाचे वाटते मला, कारण बरेच जण काय करतात की गाय चारा खात नाही किंवा त्या गाईचे एखाद्या जनावरचे पोट फुगले असेल किंवा पचनक्रिया बिघडली असेल किंवा एखाद्या आजारातून उठल्यानंतर त्यांच्या डॉक्टरांनी सांगितले ही पावडर खाऊ घालावी म्हणून ही पावडर काय करतात का ते पाण्यात टाकून ते पाणी बॉटलच्या साह्याने आपल्या आजारी जनावरांना पाजतात. तर तसे करणे खूप घातक ठरू शकते, कारण या दोन्ही पावडरीमध्ये अशा प्रकारचे आयुर्वेदिक घटक असतात की ते जनावरांच्या श्वसन संस्थेत जाऊन म्हणजे श्वसन संस्थेत जाऊ शकतात, त्यामुळे जनावरांना ड्रेंचिंगचा प्रॉब्लेम येऊ शकतो आणि असा प्रॉब्लेम आला तर आपले जनावर दगावण्याची शक्यता सुद्धा असते. त्यामुळे या पावडर ज्यावेळेस आपल्या जनावरांना आपण खाऊ घालून त्यावेळेस पाण्यात टाकून ते पाजणे चुकीचे ठरते. ही पावडर देण्याची योग्य पद्धत म्हणजे आता तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघत आहात स्क्रीनवर त्याप्रमाणे तुम्ही मक्याचा भरडा घ्या किंवा गव्हाचा भरडा घ्या, याच्यामध्ये थोडे पाणी टाकून त्यामध्ये ही पावडर टाकावं, त्याचा गोळा तयार करा आणि आपल्या आजारी जनावरांना खाऊ घाला. ही झाली योग्य पद्धत. आता तुम्ही जे स्क्रीनवर बघत आहात त्याप्रमाणे, किंवा डायरेक्ट तोंडामध्ये तुम्ही ती पावडर टाकू शकता, ज्याने तुमच्या गाईला श्वसनाचा त्रास होत नाही. मित्रांनो, हिमालय बत्तीसा ही पावडर जी आहे ती पूर्णपणे आयुर्वेदिक आहे. याच्यामध्ये अनेक प्रकारचे वनस्पती चूर्ण आहेत. हिमालय बत्तीसा बी अस आणि रुचामॅक्स या दोन्हीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वनस्पती चूर्ण आहेत. या पावडरचा उपयोग प्रामुख्याने जनावरांची भूक वाढवणे, त्याचबरोबर जी जनावरे पाणी कमी पितात त्या केसमध्ये याचा वापर केला तर फायदा होतो. या दोन्ही पावडरीचा उपयोग हा ज्या जनावरांची पचनक्रिया व्यवस्थित नाही त्यामध्ये प्रामुख्याने केला जातो. काही जनावरांचे शेण हे कधी खूप पातळ येते, काही जनावरांचे शेण खूपच घट्ट येते आणि काळपट पडते. अशा जनावरांना या पावडरचा वापर केला तर त्या जनावरांची पचनक्रिया व्यवस्थित होईल आणि त्यांची भट्टी व्यवस्थित बसून जाईल. मित्रांनो, आपली जनावरे विल्यानंतर त्यांचे दूध वाढावे म्हणून आपण वेगवेगळ्या प्रकारचा अतिरिक्त खुराक देतो, वेगवेगळ्या पद्धतीचा पेंटी देतो, वेगवेगळ्या पद्धतीचे धान्य देतो, तरीसुद्धा त्यांचे दूध वाढत नाही. याचे कारण म्हणजे तुम्ही जो देत असलेला जो खुराक किंवा भरडा असेल हा तुमच्या जनावरांना पचत नाही, तो शेणावाटे बाहेर फेकला जातो, त्याचे प्रॉपर पद्धतीने पचन त्या जनावरांना होत नसते. त्यामुळे त्यांच्या शेणामधून मक्याचे दाणे म्हणा किंवा इतर खुराकाचे जे दाणे असतात ते किंवा इतर जो तुम्ही पेंड देता त्याचे बारीक बारीक कण त्या शेणामध्ये तुम्हाला बघायला मिळतात. मग अशा वेळेस या हिमालया बत्तीसा किंवा रुचामॅक्स पावडरचा वापर खूप फायद्याचा ठरतो. याने तुम्ही देत अस ह्या पावडरीने तुम्ही देत असलेल्या चारा खुराक आपल्या जनावरांना चांगल्या प्रकारे पचन होतो व त्यांचे पचन झाल्यामुळे त्या व पचन झालेल्या चाऱ्याचे रूपांतर दुधामध्ये होते आणि आपली जनावरे आपल्या अपेक्षेप्रमाणे दूध देतात. काही जनावरे चारा खुराक हे कमी खातात आणि कमी खाल्ल्यामुळे त्यांची तब्येत खराब होते, त्यांचा बॉडी स्कोर डाऊन होतो आणि बॉडी स्कोर डाऊन झाल्यानंतर पर्यायाने त्यांचे दूधसुद्धा कमी होते. म्हणून जनावरांची भूक वाढवण्यासाठी या हिमालय बत्तीसा किंवा रुचामॅक्स पावडरचा उपयोग केला जातो. याने जनावर जो चारा आपण देतो आपल्या जनावरांना तो आवडीने जनावरे खातात, त्यामुळे त्यांची तब्येत सुधारते, त्यांचा बॉडी स्कोर व्यवस्थित होतो, त्यांचे वजन वाढते आणि दूध उत्पादनसुद्धा वाढवून मिळते. त्याचबरोबर बरेच दिवस आपली गाय आजारी असेल व आजार कमी झाल्यावरती म्हणावी तशी तेजदार दिसत नाही, अगदी शांत मऊ होऊन उभी असते, अशा गायीला या दोन्हीपैकी एका पावडरचा उपयोग केला तर तिचा चंचलपणा वाढेल व ती पूर्ववत पूर्वीप्रमाणे होऊन जाईल. मित्रांनो, या हिमालय बत्तीसा किंवा रुचामॅक्स पावडरचा वापर जास्त करून जनावरांचे पोट फुगल्यावर केला जातो. त्याचबरोबर शेणामध्ये कडकपणा येणे, शेण घट्ट होणे, अशा केसमध्ये याचा वापर केला तर एकदम चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, या पावडरीचा वापर तुम्ही कंटिन्युअस करू शकता. तुमची गाय वेलेली असेल किंवा दूध देत असेल तरी तुम्ही याचा कंटिन्यू वापर केला तर काही अडचण नाही आहे. याचा डोसचा जर विचार केला तर रुचॅमॅक्स जी पावडर आहे तिचे पंधरा ग्रॅमचे एक एक पॅकेट येते, ते दररोज एक पॅकेट तुम्ही किती दिवस वापरू शकता. त्याचप्रमाणे हिमालय बत्तीससुद्धा पंधरा ग्रॅमप्रमाणे दररोज तुम्ही वापरू शकता. तुमची गाय विलेली असेल, गाभण असेल, दोन्हीसाठी या पावडरीचा म्हणजे सेफ आहेत, काही अडचण येत नाही. तर मित्रांनो, तुमच्या लक्षात आलेच असेल की या रुचामॅक्स पावडर आणि हिमालय बत्तीसा पावडरचा उपयोग कोणत्या परिस्थितीत करावा आणि कशा पद्धतीने करावा याची तुम्हाला आयडिया आलीच असेल. तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.